नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मुरुड शहरामध्ये आलेलो आहोत. मुरुड शहरामध्ये आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. या रास्ता रोको आंदोलनामध्ये त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. आपण आंदोलनकर्ते आणि आधुनिक लहुजी सेनेच्या सर्वे सर्वा आपल्या सोबत आहेत आणि आधुनिक लहुजी सेनेचे विविध कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष, जिल्हा संघटक वगैरे सर्व कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊया या आंदोलनाचे नेमकं पार्श्वभूमी काय आणि या आंदोलनामध्ये यांच्या मागण्या वगैरे काय आहेत. काही आपल्यासोबत राज्य प्रवक्ते आहेत, आपले राज्य प्रवक्ते आपल्याशी बोलतील. सर, पोलीस स्टार न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. हे आंदोलन आहे, या आंदोलनाची पार्श्वभूमी, आपल्या मागण्या काय आहेत?
हे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला इथल्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करता येतं असं राज्य सरकारला सांगितलं आणि राज्य सरकारने त्याच्यावरती अधिवेशन, राज्य सरकारने निवडणुकीची आचारसंहिता लागायच्या अगोदर एक सदस्यीय समिती बदर नावाचे निवृत्त न्यायाधीश त्यांची समिती गठीत केली आणि त्या समितीला तीन महिन्याचा काळ दिला की आपण या ठिकाणी आढावा घेऊन या ठिकाणी सादर करावा राज्य सरकारला, त्याच्यावरती आपण आरक्षणाची अंमलबजावणी करू असं सांगितलं होतं. परंतु त्याच्यावर कसल्याही पद्धतीची अंमलबजावणी न झाल्या कारणाने परत एकदा त्या सरकारला लक्षात आणून देण्यासाठी आजचा हा रस्ता रोको आहे.
याच्यामध्ये आपल्या मागण्या
याच्यामध्ये आमची प्रमुख एक मागणी आहे की अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहे, त्या एकोणसाठ जातीला संविधानानं जे तेरा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या तेरा टक्के आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. अ ब क ड असं वर्गवारी करून मातंग समाजाच्या हक्काचं त्याच्या वाट्याचं सेपरेट आरक्षण मातंग समाजाला दिली पाहिजे, ही प्रामुख्याने आमची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी आमची जशी अशी आहे की इथं या ठिकाणी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ जे आहे या महामंडळामधून मातंग समाजाच्या सर्व तरुण तरुणींना सुशिक्षित बेरोजगार असणाऱ्या रोजगार व्यवसाय करण्यासाठी कर्ज उपलब्ध दिलं जातं. एक लाखापासून सात लाखापर्यंत कर्ज वाटप आहे, पण ते कर्ज वाटप करत असताना त्याच्यामध्ये एकतर सबसिडी खूप नसल्याचंच जमा आहे, ती सबसिडी वाढून पन्नास टक्के व्हायला पाहिजे. आणि ते कर्ज देत असताना ज्या काय जाचक अटी त्यांनी घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये कुणाचे गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे, शेतकरी जामीनदार पाहिजे, या ज्या जाचक अटी आहेत त्यांनी शिथिल केल्या पाहिजे. कारण मातंग समाजामध्ये जर गव्हर्नमेंट सर्वंट असला असता, मातंग समाजामध्ये शेती जर असला असता, आम्ही कर्ज कशाला घेतलं असतं, सर्व्हिस केली असते ना तर शेती केली असते. त्याच्यामुळे आमची दुसरी मागणी अशी आहे की या ठिकाणी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामध्ये असणाऱ्या जाचक अटी त्या रद्द कराव्यात आणि जे आपलं सबसिडी आहे ते पन्नास टक्क्यापर्यंत वाढवावं. आणि या ठिकाणी तिसरी मागणी आमची अशी आहे, इथं भोसागाव लोहा धाराशिव जिल्ह्यातलं त्या भोसागावच्या अविनाश खंडागळे यांनी दोन हजार चोवीस मध्ये या अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण व्हावं म्हणून स्वतःचं बलिदान दिलं. ट्रेन खाली त्यांनी आत्म आत्महत्या केली. त्या कुटुंबाला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून दहा लाख रुपये निधीची तरतूद करावी आणि त्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेमध्ये रुजू करावं म्हणून आजचा हा रास्ता रोको मुरुड या शहराच्या वतीनं, लातूर जिल्ह्याच्या वतीनं मुरुड या ठिकाणी घेण्यात आला.
आपण जाणून घेतलं तर आधुनिक लहुजी सेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं त्यांच्या प्रमुख मागण्या. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, या बाबतीमध्ये दोन शब्द सांग.
मी राज्य सरकारला एवढंच सांगेन, जो जो आजचा आजचा आम्ही रास्ता रोको शांततेच्या पद्धतीने करून जे महाराष्ट्र राज्यामध्ये जे येणारं आहे त्या सरकारला आम्ही आमच्या मागण्या ज्या शांत पद्धतीने सांगितलेल्या आहेत त्या राज्य सरकारने तात्काळ मान्य कराव्या, नाही तर या आजच्या रास्ता रोकोचं मोठ्या मोर्चामध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या मोर्चाचं जे वादळ आहे किंवा जी वावटळ आहे ती इतकी भयावह असणार आहे की त्या महाराष्ट्र राज्य सरकारपर्यंत त्याला त्याचा वणवा मात्र संपतो. आज जे आम्ही मुरुड पाटीला जो आम्ही रास्ता रोको केला त्याचा वणवा आम्ही पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये आणि त्याची झळ मुंबईमध्ये बसलेल्या ह्या राज्य सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या अनुषंगाने सांगतो. जय.
आपण पाहिला तर आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने जो हा केलेला रास्ता रोको आहे याच्यामध्ये यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत, आपण त्यांची माहिती घेतलेली आहे. मी Manish Hazare, police star news, Murud.